राधानगरी तालुक्यातील मौजे आपटाळपैकी कुदळवाडी येथील शेतकरी भिकाजी गुंडू बेरकळ वय 59 हे सकाळी 8:30 वाजता कडका या शेतामध्ये शेतीला पाणी पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना झुडपामागे लपलेल्या गव्यारेड्याने उजव्या बाजूच्या छातीमध्ये शिंग खुपसली आणि त्यामुळे त्यांचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी प्रादेशिक वन विभागाचे वनक्षेत्रपाल विशाल पाटील, संग्राम जितकर, मनीषा रायकर यांनी भेट देऊन त्यांना राधानगरी ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आलं. तालुक्यामध्ये पावसानं उघडीप दिल्यामुळे शेतीच्या कामाला वेग आलाय, परंतु या घटनेमुळे शेतीमध्ये काम करण्यास शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.